हाय गाईज, आज आम्ही सगळेजण चाललोय एकविरेला, कार्ल्याला. सो आमचा महिला मंडळ आणि आम्ही गर्ल्स सगळे चाललेलो आहोत. आणि आमची मैत्रीण आहे ना, ती जरा इकडे राहते, सो आम्ही तिला आणायला चाललो आहोत. तेव्हा बाकीचे येतील तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेनच की व्लॉगमध्ये कोण कोण असणार आहे. गाईज, आता आम्ही सगळेजण निघलेलो आहोत. तुम्ही बघू शकता किती पब्लिक आहे. सो गाईज, आम्ही आत्ताच पोहोचलोय सगळे कार्ल्याला. सो अर्धे पुढे अर्धे मागे आहेत, तुम्ही बघू शकता. अर्धी जण आधीच पुढे निघून गेलेत. सो गाईज, आम्ही खालच्या मंदिरात पाया पडून आता चाललोत वरती पाया पडायला. आता नंदाई पण आमच्या सोबत आहे.
सो तुम्ही बघू शकता आमची नंदाई पण आमच्यासोबत आहे. भूमिका, आपल्याला वर जायचं असेल लगेच
सो तुम्ही पण बघा आम्ही काय काय करतो, आमची मस्ती काय काय चालू आहे ते तुम्ही पण शेवटपर्यंत बघत राहा. Bye bye. तर आता आम्ही पोचलोय 5 पायऱ्यांच्या मंदिरावर. आता आम्ही इथून स्ट्रेट चालत आहेत, पण आम्हाला लागलेला आहे दम, पण म्हणून आम्ही थोडं रेस्टसाठी बसलेलो.
हे बहिणी आल्या.
खूप आहे की पब्लिक
पब्लिक है भाई. चलो चलो
चलो चलो. सो गाईज, आम्ही वरती पोहोचलोय आणि शेवटी आई माऊलीच्या दरबारात आम्ही पोहोचलोय आताच.
आता सगळे थांबलोत एकत्र येण्यासाठी, बघू शकता तुम्ही. आता आम्ही माऊलीच्या दर्शनासाठी रांग लावलेली, प्रचंड गर्दी होती. बट आता नवरात्र बोलल्यावर रवडी पब्लिक तर असणारच ऑब्व्हियसली. सो आता आम्ही माऊलीचे दर्शन घेण्यासाठी खूप उत्सुक आहोत, कारण का आमचं भाग्यच म्हणायचं की आम्हाला इथे येऊन आरतीसुद्धा भेटणार होती. सो आम्ही इथे सगळीजणं आमच्या आळीतले वेट करत होतो आरतीसाठी, कारण का देवीचं जरा अभिषेक म्हणजे तिचा जो साज शृंगार होता तो चढत होता, त्यामुळे आम्ही इथे सगळे वेट करत होतो. फायनली देवीची आरती सुरू झाली. सो आता आम्ही चाललो माऊलीचं दर्शन घ्यायला. दर्शन झालं आणि मग आता आम्ही थोडे बाहेर पिक्चर्स वगैरे काढतोय आणि नंतर आम्ही खाली उतरताना पहिले प्रसाद घेतला. आम्ही सर्वजण इथूनच प्रसाद घेतो. सो चला आता आम्ही चाललो परतीच्या प्रवासाला. त्यात सुद्धा आम्ही काय मजा करतोय नक्की बघा तुम्ही. गाईज, आता आम्ही आताच आमच्या आळीत आलेलो आहोत. सो आता आम्ही आमच्या देवांची आरती करतोय. चला आता आरती करूया. Bye bye. देवी महिषासुरमर्दिनी जय देवी जय देवी नाही चारी जमले परंतु ना बोले काय. तर गाईज, ब्लॉग मी इथेच एंड करतीये. ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.